कुठे आणि परिसरातील आगोती असतील, लोणी, बावडी, पळसदेव या भागातील शेतकरी आहोत आणि अत्यंत हलाखीतून हे शेतकरी कबाड कष्ट करतात आणि त्यांनी आपल्या शेतामध्ये जो कांदा पिकवलेला आहे तो राजेंद्र भगवान कदम या व्यापाऱ्याला यांनी कांदा दिलेला आहे. त्यांनी आज पैशाच्या ह्याच्यामध्ये चेक दिलेला आहे, परंतु चेकवरती त्याच्या खात्यात कुठलीही रक्कम नाही आणि शेतकऱ्यांची एवढी फसवणूक झाली आहे की जवळजवळ 5-6 महिने झालं तो शेतकरी आमच्या संपर्कात नाही आणि तो फोन केला तर फोनही उचलत नाही. तर आमची एवढीच मागणी आहे की राजेंद्र कदम याला शिक्षा झाली पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांचे पैसे मिळाले पाहिजेत, एवढीच आमची एक विनंती आहे. आणि आज रोजी तो आरोपी इंदापूर पोलीस स्टेशनला हजर आहे, त्याच्यावर कारवाई व्हावी आणि सर्व शेतकऱ्यांचे पैसे मिळावेत.
त्याची गाडी, ट्रक आहे.
त्याची गाडी पण इथं आहे.
किती दिवसापासून तुमचे रक्कम थकलेली होती?
हे 5व्या महिन्यात 2 मे 2005 हे 24 पासून ही रक्कम त्यांच्याकडे आहे. आणि
कुठल्या कुठल्या गावातल्या शेतकऱ्याची फसवणूक होती?
वरकुटे, आगोती, लोणी, बावडी, पळसदेव या मूळचा दगड बारडगावकर, तालुका कर्जत.
व्यापारी मूळचा कुठला आहे? नाव काय त्याचं?
राजेंद्र भगवान कदम.
नमस्कार.
काय तुमची काय हे आहे, अडचण आहे, काय तक्रार आहे?
आमच्या आगोती नंबर 1 मध्ये जवळजवळ 10 ते 12 शेतकऱ्याकडून राजेंद्र भगवान कदम या व्यापाऱ्याने कांदा नेला की 20 दिवसात तुमचे पेमेंट देतो म्हणून. त्या 20 दिवसानंतर आम्ही फोन केला असता फोन त्याचा बंद लागला आणि नंतर आम्ही चेक भरण्यासाठी बँकेत गेले असता बँकेत त्याचा अकाउंटच चालू नाही आणि बँकेत अकाउंटवर त्याच्या 1 रुपया नाही. आमचे काही जणांचे बँकेने चेक सुद्धा घेतले नाहीत, काही जणांचे घेतले, काही बॉन्ड झाले, पण त्याचा काही नाही. आज रोजी काल रोजी राजेंद्र भगवान कदम पोलीस स्टेशनला पोलिसांनी अटक केलं आहे, परंतु अजून पोलिसांकडून आम्हाला काही समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही आणि कोणाचीही काही त्यांनी म्हणजे दखल अजिबात घेतलेली नाही. तर आमची एवढीच मागणी आहे की पोलिसांनी, इंदापूर पोलीस स्टेशननी ही सगळ्या शेतकऱ्यांचा विचार करून त्या सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे जबाबदारी घेऊन प्रत्येकाला आपलं समाधानकारक उत्तर आणि त्यांचे सगळ्यांचे पैसे त्यांना मिळावेत, ही जबाबदारी इंदापूर पोलीस स्टेशननी घ्यावी.
एकंदरीत किती शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे?
आतापर्यंत इथं आज रोजी आलेले शेतकरी जवळजवळ 50 प्लस आहेत. बाकीचे अजून भरपूर राहिलेले आहेत, फक्त आज इथं हजर राहिलेले 50 प्लस शेतकरी आहेत.
ज्यांना समजले तेवढे लोक.
तेवढेच ज्यांना माहिती झाले तेवढेच इथं आलेले आहेत. जवळजवळ 1-1.5 कोटीच्या पुढे आकडा गेलेला आहे शेतकऱ्यांचा, 2.5 कोटीच्या आसपास आहे. ते आकडा पुढे वाढतच जाईल, जोपर्यंत आम्हाला जेवढा अंदाज आहे तेवढा 1.5-2 कोटीच्या पुढे आकडा आहे.